हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन vlog मध्ये तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आज आहे स्पेशल दिवस, कारण आज आहे Rakshabandhan. तर तुम्हाला सर्वांना Rakshabandhan च्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि जे माझे भाऊ माझे सगळे व्हिडिओज बघतात त्यांना सुद्धा सर्वांना या व्हिडिओ थ्रू मी Rakshabandhan च्या शुभेच्छा देत आहे. तर आज खूप छान असा दिवस आहे आणि माझ्यासाठी तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण म्हणजे लास्ट vlog मध्ये I think मला माहीत नाही आता vlog कसे येतील, पुढे मागे येतील की काय, पण माझे दोघंही भाऊ यावेळेला माझ्याकडे आलेले आहेत. मोठ्या भावाची फॅमिली आहे आणि लहान भाऊ आलेला आहे. तर यावर्षीचं Rakshabandhan माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आणि आजच्याच दिवशी ते परत पण जात आहे. ॲक्च्युली ते शनिवारी आलेले, तर शनिवार रविवार आणि आजचा सोमवार, तर आजच सगळे जात पण आहे. त्यामुळे आजचा दिवस जो होता थोडासा हेक्टिक होता, त्याच्यामुळे vlog मी सकाळपासून शूट नाही केला, कारण मला जास्तीत जास्त वेळ त्यांच्यासोबत घालवायचा होता आणि गप्पा गोष्टी इतक्या रंगल्या होत्या ना आमच्या, तर त्याच्यामुळे पूर्ण दिवस कसा गेला कळलंच नाही. आणि आता झालेली आहे संध्याकाळ आणि त्याचबरोबर स्पेशल डे आहे, तर स्पेशल काहीतरी असायला पाहिजे. आणि आज उपवास सुद्धा आहे, सोमवार आहे तर आज उपवास आहे, त्याच्यामुळे सकाळी फराळ वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर मग छान असं स्वीट मी बनवलेलं आहे जे त्यांना आवडतं ते. आणि बस मग असंच आता स्वयंपाक वगैरे बराच आटोपलेला आहे. स्वयंपाकामध्ये मी काय केलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जस्ट आताच थोडासा अवतार आहे माझा, तर तो इग्नोर करा, कारण मी जस्ट आता किचनमधून आलेली आहे. थोडी फ्रेश झाली, अजून ड्रेस वगैरे चेंज करायचा आहे, कारण म्हटलं आधी जेवण वगैरे आटपून घेऊया आणि नंतर मग मी औक्षण करणार आहे, दोघी दादांना राखी बांधणार आहे आणि मग राखी बांधल्यानंतर थोडा वेळ टाइम स्पेंड करणार आणि न लगेच त्यांना निघायचं आहे. सो म्हटलं की मी आता चेंज वगैरे करून घेते. तर असा आजचा दिवस खूप हेक्टिक होता पण छान गेला आणि माझ्यासाठी तर स्पेशल होता. तुम्ही Rakshabandhan कशा पद्धतीने सेलिब्रेट केलेलं आहे ते तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. तर आणि सकाळी काय काय केलेलं असेल, छोटं काही शूट केलेलं असेल तर ती याच्या पुढे मी ॲड करून देईल. तर चला मग आता थोडंसं रेडी होते आणि काय बनवलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. अजून पूर्ण स्वयंपाक झालेला नाहीये. भाऊ गावावरून आलेला तर मस्त आपले नेहमी गावावरून आल्यानंतर वांगी तर पाहिजेच पाहिजे, तर भरताचे वांगी घेऊन आलेले होते. आता जे खानदेशचे आहेत त्यांना तर माहितीच आहे की खानदेशच्या लोकांना तर भरीत म्हणजे काय, एकदम जिथे भरीत असेल ना तर मग काहीच नको असं आहे. आणि गावावरून कोणी आलं तर आम्हाला तर वांगे पाहिजेच असतात. सो भाऊ घेऊन आलेला होता, तर मग मस्त आज उपवास पण आहे म्हटलं तर तेच मेनू असणार आहे, भरीत पुरी. आणि स्वीटमध्ये मी बनवलेलं आहे बासुंदी, जे की तुम्ही पुढे बघणारच आहात. तर छान मस्त असं जेवण आहे आजचं. सो चला मग आता जाऊया तिकडे काय सुरू आहे सगळ्यांचं. मोठा भाऊ तर खाली गेलेला आहे माझ्या भाचीला गार्डनमध्ये. ती जेव्हापासून आली ना रोज संध्याकाळी ती गार्डनमध्ये जाते फिरायला, सो खेळायला. तर भाऊ तिला घेऊन गेलेला आहे, लहान भाऊ बसलेला आणि वहिनीची पण आपली पॅकिंग वगैरे सुरू आहे. तर असं, आणि माझं बहुतेक किचनचं सगळं काही आवरून झालेलं आहे. मी त्यांचीच वाट बघते की गरमागरम झाले की इकडे गरमागरम मस्त पुरी मी तळून देणार असं आहे. सो असं आहे सगळं. तर चला मग आजचा vlog तुम्ही मिस करू नका आणि शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे नवीन सबस्क्रायबर आहे त्यांना vlog आवडला, त्यांना जर माझा vlog आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला आजच्या vlogमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
तुला काढला तेव्हा होता का ब्लूवाला? होता. कुठे गेला होता?
तयार झाली बासुंदी
हम्म.
मस्त. एक दोन तास बसून बासुंदी तयार केली
हम्म.
झाली मामीने. मामी केव्हाची बसलेली होती इथे. <laughs>
हम्म.
आता तिला थंड करते.
हम्म.
हे असं हलवत राहिलं की वाफ निघेल ना त्याच्यातली, मग लवकर थंडी होईल.
हां. तेच म्हणून गॅस का बंद आहे?
हम्म.
तेच म्हणून मी गॅस का बंद होतं?
नाही, गॅस बंद झाली ती, ते असं हलवत राहिलं ना की मग वाफ निघेल ना, मग लवकर थंड होईल ती, म्हणून पंखा पण सुरू केला.
हां. थंडी होईल. हम्म.
खालच्या गॅसवर केली त्याच्यामुळे जास्त गरम होत होतं.
हम्म.
तिथे केली
ते सिलेंडर संपायचं होतं म्हणून ना.
सिलेंडर संपायचं आहे ना, तरी संपलं नाही ते,
नाही, ते पूर्ण पॅक होतं ना ते नवीन. नाही, नवीन नव्हतं ते नवीन तर आहे का?
थोडं आहे अजून त्यात.
ठीक आहे, मग तेवढं चालतं.
ठीक आहे, ती वरती केली असती तर एवढं गरम झालं नसतं.
मग वरती ठेवलं कसं असतं?
काय नाही नाही, वरती म्हणजे की त्या गॅस त्याच्यावर केलं असतं तर मग चिमणी चालू असते ना.
वरती जागा नाही आहे ना. हा ना, मग ते तो एल पी तो एल पी जीचा आहे ना पण.
ते सेटिंग वेगळी त्याची.
हां.
चला संध्याकाळची तयारी. मस्त बासुंदीचा बेत आहे, भरीत पुरी आणि बासुंदी.
हम्म.
बासुंदी रेडी झालेली आहे, भरताची पण तयारी झालेली आहे. किती वाजले आता?
आता वाजले फोर फोर.
पावणे चार. सव्वा दोन वाजेपासून बसली मी. दोन वाजेपासून बसली तेव्हा चार वाजेपर्यंत चालू आहे.
हम्म.
आणि घाम इतका येतोय, भयंकर गरमी होते.
हम्म.
ठीक आहे, thank you दादा. तर इथे आता माझी बासुंदी जी आहे ती रेडी झालेली आहे आणि गरम आहे आणि घट्ट झाल्यानंतर ना मस्त अशी रबडीसारखी झालेली होती, कारण मला तशीच बासुंदी खूप आवडते म्हणून. आणि जसं की तुम्ही बघत आहात मी शेगडी खाली ठेवलेली आहे, कारण हे माझं ना म्हणजे जुनं सिलेंडर आहे जे मला संपवायचं आहे, थोडा बाकी आहे ते सिलेंडर.
सो त्याच्यामुळे मग मी ही शेगडी जुनी जी आहे ना त्याच्यावरतीच मी बासुंदी बनवलेली आहे. तर बासुंदी रेडी झाली होती आणि हे गुलाबजामुन आहे जे दादा घेऊन आला होता, अर्धे खाऊन झाले. त्यानंतर मग मी या छोट्या डब्यामध्ये ते ट्रान्सफर केले होते आणि खूप मस्त होते, टेस्ट खूप छान होती. खवा पण आणलेला होता, तर खवा असंच म्हणजे साखर वगैरे टाकून न खायला आम्हाला आवडतो म्हणून मग तो तसा ठेवलेला होता. आणि गुलाबजामुन जे आहेत ते सेपरेट सांगितलेले होते. आणि यावेळेला तर खूप मज्जाच झाली आमची, कारण आई आली तेव्हाही घेऊन आली होती आणि भाऊ आला तेव्हाही. इथे माझं संध्याकाळची वेळ मस्त भरीत असं तयार झालेलं आहे, लुसलुशीत झालेलं होतं भरीत. इकडे जेवणाची सुद्धा तयारी पूर्ण झालेली आहे. आणि त्यानंतर मग ही संध्याकाळची वेळ आमची. आता दादाला त्यांना औक्षण करून घेणार आहे, कारण त्यांना लगेचच जायचं आहे.
लावून लावून. अरे रुमाल नाही घेतला का?
तर इथे आता मी आमचं Rakshabandhan celebration होत आहे, राखी बांधतीये. जेवण वगैरे सगळं आटोपलं आणि जसं मी म्हटलं की त्यांना आजच रात्री निघायचं होतं, तर त्यामुळे मग जेवण वगैरे झालं, नंतर तयारी केली आणि मग आता मी राखी बांधतीये.
तो कसा जोडीने आला तसा.
तर हा माझा लहान भाऊ आहे, ज्यांना माहीत नाहीये म्हणजे जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना मी सांगतेय की मला दोन भाऊ आहे, मी मोठी आहे, माझ्यापेक्षा दोन लहान आहेत. तर हा सर्वात लहान भाऊ आहे माझा रोशन. आणि याला मी तेच म्हणत होते की नेक्स्ट इयर तू जोडीने यायचं बरं का, म्हणजे वहिनीला सुद्धा मी राखी बांधेल, जसा मोठा भाऊ आलेला यावर्षी तसंच तू पण यायचं नेक्स्ट इयर. तर इथे मी राखी बांधते आणि हा लहान भाऊ आहे ना, हा खूप कमी वेळ माझ्याकडे येतो. यावेळेला सुद्धा जबरदस्ती त्याला आणलं गेलेलं असंच मी म्हणेल की मोठ्या भावाने जबरदस्ती त्याचं रिझर्वेशन केलेलं होतं, कारण दोघांचं शेड्यूल इतकं बिझी असतं ना की त्यांना अजिबात वेळ मिळत नाही. मोठा भाऊ तर जास्तीत म्हणजे मला असं वाटतं की एक महिना झाले सारखा तो फिरतो इकडे तिकडे, टूर्स आहेत त्याचे, बाहेरगावीच फिरणं चालू आहे त्याचं. आणि तेच कारण पण मी सकाळीच सांगितलं म्हणजे ब्लॉगच्या सुरुवातीलाच की तो एक दिवस उशिरा आलेला होता. तर इथे लहान भावाला राखी बांधून घेतली. त्यानंतर मग आमची नोशिता दिदी सोहम दादाला राखी बांधतीये. आणि थोडं लहान मुलांचं असतं ना, मी कसं करू काय करू, मग मी ते सांगत होती, कारण दिवा जळत असतो तर थोडी भीती वाटते. तर इथे सोहम दादाला पण तिने तिने राखी वगैरे बांधून घेतलेली. आणि त्यानंतर मग माझा मोठा भाऊ आणि वहिनी, वहिनी आलेली होती तर यावेळेला जोडीने दोघांना बसवलं आणि वहिनीला सुद्धा राखी बांधली. तर असं आमचं छोटंसं छान celebration झालेलं.
असं असं हा बस ठेव. आता ही अंगठी पकड. काही नाही होत, अंगठी पकड. ती पण फिरव अशी. हा. हा. आता ओवाळून घे. दादा लाजतो दीदी पण लाजते. हे घे, दादाच्या नावाची राखी कुठे आहे? कोणती बांधते तू?
दोन बांधणार आहे ना.
हा, मग दोन बांध. दादा, दीदीच्या ताटामध्ये टाक पैसे टाक. उभी राहा अशी, ताट घेऊन उभी राहा आणि तिकडे बघ मामाकडे, काका फोटो काढ.
इकडे इकडे इकडे.
हो, घरी.
आणि भाऊ मला तेच म्हणत होता की तुझं काय म्हणजे वहिनीला का बसवलं म्हणून असं. खरं तर मी हे पहिल्यांदाच करते, कारण लग्नानंतर पहिल्यांदाच वहिनी पण असे Rakshabandhan ला माझ्याकडे आलेली. तर म्हटलं की हो वहिनीलासुद्धा राखी बांधतात, तर म्हणून मग मी वहिनीला पण बांधणार आहे. <laughs> तर कारण त्यानेही कधी बघितलेलं नसेल ना असं, म्हणून तो मला चिडवत होता की काय करते म्हणून तू. तर म्हटलं असू दे. आणि इथे टोपी सापडत नव्हती, त्याच्यामुळे मग टोपी नव्हती, रुमाल ठेवायची आठवण नाही म्हणून तो असं डोक्यावर हात ठेवून बसलेला आहे. तर आमच्या गमती जमती चालू होत्या, त्यामध्येच आमचं Rakshabandhan छान celebration झालं. आणि त्यानंतर लगेचच ते निघालेले होते, कारण टॅक्सी बुक केलेली होती, त्यामुळे टॅक्सी पण लगेच आली, त्यामुळे थोडं घाई गडबडीमध्येच झालेलं होतं. दिवसभर माझं जसं मी सांगितलं की दिवसभर ना थोडं हेक्टिकच होतं, सगळी कामं आवरता आवरता उशीर झालेला, मग जेवण आणि मग त्यानंतर celebration. कितीही म्हटलं ना तर कुठेही बघा, आपण जेव्हा कोणाकडे जातो आणि जायचा दिवस जो असतो ना, म्हणजे प्रवासाचा दिवस असतो ना, तो इतक्या पटकन निघून जातो ना, इतर वेळेला वेळ जात नाही, पण या वेळेला बघा खूप घाई झाली दिवसभरामध्ये. पण असो, मी खूप खुश होती कारण माझे दोघंही भाऊ आलेले होते आणि नवीन घरामध्ये पहिल्यांदा सण साजरा करत होती मी, त्यामुळे मला जास्त एक्साइटमेंट होती. आधी मम्मी पप्पा येऊन गेले, आता दादा बहिणी पण येऊन गेले, तर तो एक आनंद माझ्यासाठी वेगळाच होता. आणि दोघांना सगळ्यांना माझं घर खूप आवडलं.
तर आत्ताच दादा वहिनी आणि ते गेले, कारण जसं मी सांगितलं की त्यांची आज रात्रीचीच ट्रेन आहे, सो त्याच्यामुळे ते गेले. जेवण वगैरे झालं आणि कितीही लवकर करण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा थोडंफार घाई ही होतेच, निघताना थोडी घाई झालीच, कारण म्हणजे औक्षण वगैरे केलं आणि त्यातसुद्धा आणि असं झालं की टॅक्सी म्हणजे बुक केलेली होती तर ती <laughs> वेळेतच आली नाही, तर बऱ्याच वेळेला असं होतं की थोडं लेट होतं, तर ते वेळेत आली, त्याच्यामुळे थोडी निघताना घाई झाली. पण लवकर गेलेलं बरं, कारण माझ्या घरापासून जवळजवळ एक तास तरी लागतो, एक सव्वा तास लागतो आणि स्टेशनजवळ खूप गर्दी असते, त्याच्यामुळे लवकर निघावं लागतं. तर लवकर गेले, वेळेतच गेले. दादाचा फोन येऊन गेला नऊ वाजताच, म्हणजे नऊच्या आधीच आला त्याचा फोन की आम्ही वेळेत पोचलो. आणि तो तेच म्हणाला की रस्त्यावर म्हणजे काहीच गर्दी नव्हती, पूर्ण रस्ते खाली होते. तर म्हटलं की चला चांगलं झालं वेळेत पोचले म्हणून, कारण त्यांचं पण असं आहे ना की वहिनी जाते भुसावळला, वहिनी आणि माझा लहान भाऊ, आणि मोठा भाऊ जातोय वेगळीकडे फिरायला, तर त्याच्यामुळे त्याच्या दोघांच्या ट्रेन वेगवेगळ्या होत्या, तर मग त्यांचं वेळेत पोचणंसुद्धा गरजेचं होतं. पण ठीक आहे की वेळेत पोचले, तर त्याच्यामुळे थोडं बरं वाटतंय की चला थोडी घाई झाली पण ते वेळेत पोचले ते महत्त्वाचं. आणि जेवण वगैरे तर झालेलं, ते गेल्यानंतर मग आम्ही आलो वरती आणि मग मी उपवास सोडला, कारण आज सोमवार होता म्हणून, तर उपवास वगैरे सोडला. आता थोडं आवरायचं बाकी आहे, म्हटलं ब्लॉगचा एंड करूया. असंच आजचं थोडंसं हेक्टिक होतं आणि खरंच सांगते कोणी आलं ना की इतकं छान वाटतं, कारण कधीपासून मम्मी पप्पा आलेले होते तर छान ते गेले आणि मग घर खाली खाली वाटत होतं. आता अगदी दोन तीनच दिवस मोजून ते आलेले होते आणि महेश त्यांना तेच म्हणत होते की तुम्ही असं छान खूप दिवसांसाठी यायला पाहिजे होतं, असं दोन दिवस ना असे पटकन निघून जातात, काहीच कळत नाही. कुठे फिरायला वगैरेही जाणं झालं नाही, कारण मोठा भाऊ उशिरा आला, एक कालच आला तो, तर दोन दिवसात जाणार कुठे, आणि पाऊस वगैरे पण होता. आता दोन दिवस तर ठीक आहे, कालपासून पाऊस वगैरे नव्हता, पण जाणार कुठे, कारण सगळं काही लांब लांब आहे आणि कुठे जायचं म्हटलं तर दोन दिवस तरी फिरायला पाहिजे म्हणून. पण कुठे जाणं नाही झालं म्हणून काल मग थोडंसं त्यांना शॉपिंग करायची होती, तर ते म्हणाले की म्हटलं चल इकडे झुडिओ आहे तर आपण झुडिओमध्येच जाऊया. तर त्यांना काही शॉपिंग करायची होती तर ती पण केली आणि बऱ्याचशा शॉपिंग झाली त्यांची पण, जे जे पाहिजे होतं ते. आणि नोशिता दीदीसाठी कपडे घेतले, वहिनींसाठी कपडे घेतले, काही भावाने त्याच्यासाठी शॉपिंग केली, बरंच काही, आणि माझ्यासाठी पण दादाने बरंच काही घेऊन दिलेलं आहे. तर असं काहीसं झालं. तर कालचा दिवस पण खूप हेक्टिक गेला, कारण दिवसभर आम्ही बाहेरच होतो आणि आजचा दिवस पण असा कामाकामांमध्येच गेला. तर ठीक आहे, पण आता परत तेच वाटते, ते गेले महेश त्यांच्या कामाला, सोहम त्यांच्या कामाला, आणि मला परत खाली खालीच वाटते, कारण उद्यापासून परत रुटीन सुरू होणार. सोहमची शाळा आहे सकाळी, त्याच्यामुळे परत माझं तर रुटीन परत से तेच असणार आहे. पण ठीक आहे, पण छान वाटतं. पण एक म्हणजे आनंद होता की इतक्या वर्षानंतर दोघंही भाऊ आले. मोस्टली मोठ्या भावाचं असतं असं असतं ना की तो वेळ काढून येतो बऱ्याच वेळेला, एक दोन दिवस जरी आला ना तो येऊन जातो. लहान भावाचं असं असतं की तो जरा यायला टाळाटाळ करतो, कारण त्याला इथे करमत नाही. त्याच्यामुळे आत्ता पण त्याला जबरदस्ती घेऊन आलेलो होतं मोठा भाऊ की नाही म्हणून तू चल, तुझं रिझर्वेशन करतो, दोन तीनच दिवस आहे म्हणून. तर छान वाटत होतं. आणि नोशिता दिदीची बडबड मस्ती दिवसभर चाललेली होती. तर आता एकदम घर शांत वाटते, कारण एरवी माझं घर असं शांतच वाटतं, पण कोणी आलं की छान वाटतं. आणि जसं मी म्हटलं की दिवसभर खूप गप्पा गोष्टी केल्या आम्ही, तर दिवस कसा गेला ते कळलंच नाही. पण असो, प्रत्येकाचं एक बिझी रुटीन असतं, आपापली लाईफ असते, तर ते चालायचंच. आणि यावर्षी तर दिवाळीचं मलाही माहीत नाही आहे, कारण माझीसुद्धा या घरामध्ये पहिली दिवाळी असणार आहे. तर दिवाळीला वगैरे जाण्याचा काही प्लॅन नाही आहे. सोमचं पण दहावीचं वर्ष आहे, त्याच्यामुळे त्याचे क्लासेस, त्याचे एक्झाम वगैरे अस होतात. उद्यापासून त्याचे एक्झाम सुरू होत आहेत, तर असं शेड्यूल आहे. तर चला, आजचा हा स्पेशल डे तर संपलेला आहे माझ्यासाठी. तुम्ही Rakshabandhan ला काय काय केलेलं आहे ते तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. vlog जे आहेत ते आता परत परत तुम्ही म्हणणार तेच सांगते, पण पेंडिंग पण आहे, बऱ्याचशा गोष्टी शेअर करायच्या आहे. पण एक आता हे जे vlog आहेत ना आधी ते करून घेणार आणि मग निवांतपणे सगळे vlog मी शेअर करणार आहे. आणि हो, जे नवीन आहेत त्यांना सांगते की आठवड्यातून तीनच vlog मी शेअर करत असते. मंगळवार, गुरुवार आणि शनिवार असे तीनच दिवस माझे व्हिडिओ येतात. खूप दिवसांपासून शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेले नाही आहे, येईल हळूहळू रुटीनवर येईल. तर असा आजचा हा छानसा छोटासा vlog होता. तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटूया एका छानशा नवीन vlog मध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.